मित्रांनो, याच्यापेक्षा हृदयस्पर्शी असं काहीच असू शकत नाही. नवजात बाळानं आईला मिठी मारली आणि क्षणात हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झाला. तो व्हिडिओ पाहून तुम्ही देखील भावूक व्हाल. मित्रांनो, नऊ महिने आपल्या गर्भात बाळ वाढवून हे बाळ जगात आल्यानंतर जो आईचा जो आनंद असतो तो गगनात मावत नसतो. अशाच एका आईचा आणि त्या नवजात बाळाचा हा व्हिडिओ प्रचंड गाजतोय. आई होणं हा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील सर्वात मोठा क्षण असतो. आई होण्यासाठी एका स्त्रीला कितीही वेदना झाल्या तरी ती हसत हसत ती सहन करते, ती आपल्या येणाऱ्या बाळासाठी. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, जन्मानंतर ही नवजात मुलगी खूप रडत होती. काही केल्या ही रडायची काही बंद होत नव्हती. तिला शांत करण्यासाठी या नर्सने खूप प्रयत्न केले, पण मुलगी काही शांत होईना. मग या नर्सने या नवजात बाळाला आईकडे आणले. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, या नर्सने त्या बाळाला आईकडे आणल्यानंतर या नर्सने त्या बाळाला आईचा स्पर्श व्हावा म्हणून बाळ आईच्या गालाजवळ नेलं. त्यावेळी बाळानंच आईचं चुंबन घेतलेलं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. आईचा स्पर्श होताच हे बाळ रडायचं बंद झालं. नऊ महिन्यानंतर या बाळाची आणि त्या आईची भेट झाली होती. यावेळी तुम्ही पाहू शकताय ही आई त्या बाळाशी बोलत होती. त्यावेळी हे नवजात बाळ आईचं शांतपणे नीट ऐकून घेत होतं. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, नऊ महिने आपल्या गर्भात बाळ वाढून हे बाळ जगात आल्यानंतर त्या आईला झालेला आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होता. मित्रांनो, हा सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. या नवजात बाळाचा आणि त्या आईचा व्हिडिओ पाहून अनेक लोक भावूक झाले आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.